हे वलन आहे. गाईज, तो पुढे दिसतोय तो पालेगाव. गाईज, चालत आहे, बघू शकता भाग्य.
आज आम्ही आगारात चाललो आहे मीठ आणायला, त्याच्यासाठी लाईक करा आणि कमेंट करा. चला मी तुम्हाला दाखवतो.
मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनल सगळे, या चॅनलचं नाव आहे Tirth Mhatre आणि आजची खास व्हिडिओमध्ये सगळ्यांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, मी आज चाललेलो आहे आग्रात मीठ आणायला आणि माझ्यासोबत आहे भाग्य. बघू शकता पाठी भाग्य आहे. तर आम्ही मीठ आणायला चाललो आहे आणि आकाशसुद्धा येते, मध्ये मम्मीसुद्धा येते. मम्मी आली तर येईल, नाही तर नाही येणार. तर चला आता आपण व्हिडिओ आता स्टार्ट करू आणि या व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरू नका आणि लाईकसुद्धा करा, सबस्क्राईबसुद्धा करा आणि कमेंटसुद्धा करा. चला आता स्टार्ट करू ब्लॉग.
तर आमचे लाईक करा, सबस्क्राईब करा, त्याच्यासाठी thank you.
टेंगे टेंगे लगे टेंगे टेंगे, चल टेंगे टेंगे करून झालाय तुझा. आई चल ये लवकर, आपल्याला काय सुद्धा दाखवायचं आहे सांग. हे तुझा चॅनल तुझा खोलणारच ना
हां,
गाईज? याचं यास
इथं मासे गवतात.
गाईज, याचा सुद्धा चॅनल खोलणार आपण लवकरच. गाईज, त्याचा कुठला नाव टाकायचं? भाग्य Mhatre का भाग्य ब्लॉगर?
भाग्य गणेश म्हात्रे.
भाग्य ब्लॉगर टाकू पण. गाईज, याची सुद्धा चॅनलला सपोर्ट करा, आपण सुद्धा याला चॅनलला सपोर्ट करू आणि इतकंपर्यंत पोहोचू आपल्यासारखा सारखा.
हा, मला कुठे आहे असलं गवलेलं काय मग त्याला उडवलं. ते खूप आहे.
खुबे नाही ते खुबे वेगळे असं. गाईज गाईज तो बघू शकता पाले.
इथं बघा, इथं मासा होतात.
गाईज, पालेगाव तो
अरे गाव पाठी गेलेला आहे
पालेगाव इथं आहे बघ, तिथं दिसतो गाईज तो, म्हणजे इकडं पालेगाव यो. Guys, oh my God guys, निघालो, प्रवास सुरू झालेला आहे गाईज.
आणि तिकडं बालू दिदीचं घर आहे.
गाईज, स्टँड नसते तर आपल्या हालत खूप खतरनाक होती. हातात शूट करणं इतकं काही पॉसिबल नाही होत, त्याच्यासाठी गाईज
आई दादा, तू बघ मासा
मासा दिसत नाही.
मला दिसलं छोटंसं.
हां हां
इथं
गाईज, मी लवकरच फनी फनी व्हिडिओ बनवत राहीन. असे म्हणजे आत्ता समजू नका मी फनी व्हिडिओ सुरुवात करून बनवायची. म्हणजे माझ्यासोबत भाग्यसुद्धा आहे का भाग्य, तो सुद्धा आपल्या चॅनलला सपोर्ट करणार आहे. काय भाग्य तर आपले या यूट्यूब कुठं आहे?
ती बघा अक्का पाठी आहे,
हा ते नाही दिसत.
मला दिसते.
बोल, यूट्यूब फॅमिलीला सपोर्ट करा आपल्या चॅनलला.
यूट्यूब फॅमिलीला सपोर्ट करा गाईज.
हा, आपल्या सपोर्ट यूट्यूब फॅमिली, आपण यूट्यूब फॅमिली आपल्या सपोर्ट देईल ना.
हां,
हेच बघू शकता, आता ऊन थोडासा सनरेज झाला नाही, चुकून आपण गाईज बोललो. अरे सनरेज व्हायचं बाकी आहे, ऊन खूप आहे. आपण टोपी आणायचं विसरलो गाईज, सॉरी गाईज. हो गाईज, मी संध्याकाळी तरी येतो गाईज इथं, म्हणजे संध्याकाळी नाही पण टाईम भेटेल तसं मी आणि मम्मी येते. जो सुद्धा येत नाही गाईज. आणि सकाळी कधी एकदा आलेलो गाईज मी धावायला इथं, मात्र धावून खूप गाईज मी धावलेलो इथून. आता तू तू होतास गाईज, तुला काय भाग्य?
तो बघा आपल्या भवानीबाईचा झेंडा.
कुठं?
तो काय तिथे.
हां, खूप लांब आहे गाईज, तिथपर्यंत जाणार नाही गाईज. मीठ आगर खूप मोठा गाईज आहे. आणि त्याआधी मी व्हिडिओ शूट करा आलेलो गाईज.
तो बघ काहीतरी चाललाय.
काय हो हो गाईज, मीठ आगर बघू शकता, मीठ सॉरी मीठ आगरात आलेलो आहे फायनली.
ते बघा छोटे मासे.
कुठे दिसत नाही.
ते जम्प करतात ते.
चल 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 गाईज, मीठ आगर खूप आलेत.
खूप लांब आहे तिथं तो झेंडे आहे तिथे.
काही तो दिसतो थवा गाईज दिसतो ना, तिथं मीठ आगर सुरू होत आहे. चल ना. ओ my God guys,
बिजली
नाही रे, नाही असं झालंय गाईज. आता मम्मी सुद्धा आलेलं आहे त्या बाजूने. आता मला वाटलं तो बघा गाईज, चला मीठ आहे. फायनली आता आलेलो आपण मीठ आगरात. बघू शकता तुम्ही, तो मीठ आहे गाईज, मला दाखवत आता मीठ आता.
तर मासुरं मीठ काढत आहे. काय बाकी असं आहे? अण्णा किती दिवसांनी देते मीठ ह्यो? 8 दिवसांनी ना? तर विचारलं अण्णाला की किती दिवसांनी मीठ विकत आहे, तर अण्णा बोलत 8 दिवसांनी होतं मीठ. तर ह्यो सुद्धा होईल मीठ गाईज. गाईज वारा खूप आहे आणि माणसं खूप विकतात आहेत. गाईज तुम्हाला गोवठणे गावात यायचं असेल तर प्लीज मीठ गावी बाहेरला गाईज विकतो मीठ जास्त करून. तर कशी व्हिडिओ आवडली, आवडली असेल व्हिडिओला लाईकसुद्धा करा, सबस्क्राईबसुद्धा करा आणि आपले असेच व्हिडिओसाठी भेटतसुद्धा राहा.